दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. ताजी राजकीय घडामोड अशी आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समर्थकांनी आज अकलूजमध्ये शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. अत्यंत भव्य असं शक्ती प्रदर्शन आहे. येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेला हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित आहेत. अकलूज हा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला आहे. माळशिरस तालुका हा मोहिते पाटलांमुळे प्रसिद्ध आहे आणि अकलूज हे त्यांचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये मोहिते पाटील समर्थकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. अकलूजमध्ये नेहमीच सभा मोहिते पाटलांच्या ह्या भव्य दिव्य असतात. यापूर्वीही अनेकदा याचा अनुभव आला आहे. मात्र आज क्रीडा संकुलामध्ये ही सभा घेण्यात आलेली आहे आणि तिथं बसण्याकरता पण जागा नाही. खचाखच संपूर्ण ते स्टेडियम भरून गेलेलं आहे आणि बाहेरही लोकांची अजून गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा त्याग करून धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला आणि इथून उमेदवारी घेतली आणि गेल्या 10-15 दिवसापासून त्यांनी प्रचाराचा धडाका माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उडवून दिलेला आहे. याच अकलूजमध्ये 3-4 दिवसापूर्वी devendra fadnvis यांची सभा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकरता विजय चौकामध्ये झाली होती. त्या गर्दीचा आणि ह्या गर्दीचा विचार जर केला तर मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला काय असतो हे आज सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे. हजारोंच्या संख्येने इथं समर्थक उपस्थित आहेत. याचबरोबर व्यासपीठावरही अनेक नेते उपस्थित आहेत. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील, शरद पवार, जयंत पाटील यांच्यासारखे नेते या सभेकरता म्हणून आलेले आहेत. आता प्रचारासाठी फक्त केवळ उद्याचा एकच दिवस आहे आणि आज 4 मेला ही सभा अकलूजमध्ये होते आहे. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. समर्थक मोठमोठे बोर्ड घेऊन हातामध्ये या सभेच्या ठिकाणी येत आहेत आणि मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघ जो पिंजून काढलेला आहे, त्याचबरोबर त्यांनी सर्वाधिक जास्त आपलं कॉन्सन्ट्रेशन, आपलं लक्ष हे माळशिरस तालुक्यावर ठेवलं होतं, कारण हाच तालुका त्यांना जास्त समर्थन देण्याच्या तयारीत आहे. अकलूजची ही गर्दी तुफान आहे. यावरून माढा लोकसभा मतदारसंघातली निवडणूक किती चुरशीची आहे हे लक्षात येतं.